आणि आता आपण एक पंजाबी ड्रेस कापायला सुरुवात केली, त्यासाठी एक पेपर पॅटर्न अगोदर करून घेऊया. तर इथे चार पदरी कपड्याची घडी घेतलेली आहे आणि कपडा आहे दीड मीटर. तर इथपर्यंत घेतला आहे कारण बारीक माप आहे. तर ही बंद बाजू आहे माझी आणि मी छातीचा चौथा घेणार आहे. छातीचा चौथा अधिक दोन इंच, सात चौक अठ्ठावीस आणि अधिक दोन बरोबर नऊ. इथे घ्या लगेचच कमर उंची साडे अकरा आणि आडवी रेषा द्या आणि सीट उंची घ्या, सीट उंची सोळा आणि आडवी रेषा द्या. त्यानंतर शोल्डर टाका, शोल्डर आहे तेरा सॉरी चौदा, चौदाच्या हाफ होतात सात आणि आपण बनवणार आहोत बोटनेक पॅटर्न म्हणून घेताना किती घ्यायचे सहाच, पण इकडे घेताना सात जसेच्या तसे अधिक अर्धा साडेसात आणि बगल. शोल्डर अडीच इंचचं, गळ्याची उंची साडेतीन, शोल्डर उतार आणि बगल. इथे कमर फिटिंग टाका, जसं की छाती आहे सात चौक अठ्ठावीस अधिक दोन, ते कमी झालाय थोडा, आणि कमर फिटिंग आहे सव्वीस, तर स ती पण अठ्ठावीसच आहे. तर अठ्ठावीस सात अधिक दीड हे बरोबर आहे आणि सीट फिटिंग जी आहे ती बत्तीस आहे. मग आठ अधिक दीडच यामध्ये घेता येईल किंवा दोनही घेतलं तरी चालणार आहे. मग इथपर्यंत आलंय, हे असं तिरकं जोडा, हे असं असू द्या आणि सरळ खाली घ्या. कट करूया. उंचीनंतर आपण याच्यावरच वाढवून घेऊ. आणि मी हा चार पदरीचा कपडा इथे घेतलेला आहे, त्यावरच आपण कटिंग कंप्लीट करून घेऊ. इथून हा चार पदरी आहे.
आणि इथून सरळ जेवढी पण उंची वाढवायची आहे तेवढा वाढवून घ्या. गुडघ्यापर्यंतचं माप पाहिजे तर छत्तीस आणि छत्तीस आपण केलेला आहे. अस्तर आणि कापड सेम सेम कटिंग करूया. फक्त अस्तराचाच गळा कट करायचा, बाकी नेट किंवा वरचील वरील कापडाचा गळा कट करायचा नाही. ओके, हा पण कापड आहे, त्या कापडावर आपण हा ड्रेस आता कट करून घेऊया. हे असं ठेवून असं चेक करा. हां, हे बसतंय, पण बारीक माप आहे म्हणून, नाहीतर मग तुम्हाला आडवा कापावा लागेल किंवा मग जास्त कापड घ्यावं लागेल. मी फक्त दीड मीटर घेतलेला आहे. मग अठ्ठावीस छातीचं हे यामध्ये अशा पद्धतीने बसतं.
इथे मधला कापड जो आहे सरकणार नाही याची काळजी घ्या. उंची वाढवून घेतली आहे आणि आता गळा कट न करता कटिंग अशी कटिंग झालेली आहे. याला इथून मोकळा करायची गरज नाहीये. याला अस्तर लावून झालं की मग तुम्ही फिनिशिंग द्या. ओके, बाहीसाठी घडी, छातीचा चौथा, सात चौक अठ्ठावीस अधिक अर्धा इंच, साडेदहा, तीन इंच खाली, आतमध्ये दोन तिरकस आणि फिटिंग, बाही फिटिंग.
एक भाग थोडासा खोल, स्लीवचा खोल भाग कापायचा नाहीये, हं, एका बाजूचा, आणि बाही कापून आपला हा ड्रेस कटिंग करून पूर्ण रेडी. याला एकत्र बांधून ठेवेल. पॅन्ट कटिंगसाठी हा पुन्हा दीड मीटरचा कापड, आडवी घडी, आडवी घडी दीड मीटर कापडाची. अशी जर उंची बसत असेल असं तिरकस करून तर ओके.
साधारण चाळीस इंचाची पॅन्ट पाहिजे आणि यामध्ये बसते आपली छत्तीसची, म्हणजे याचा अर्थ यामध्ये थोडीसा त्रासदायक होणार आहे. खाली बघूया थोडं करून. ओके, एकोणचाळीसची इथे असा अशा पद्धतीने एकोणचाळीसपर्यंत इथे बसते. तर मग आपण एकोणचाळीसची पॅन्ट ही बनवून घेणार आहे. इथे आहे ते अशी तिरकस घडी केल्यानंतर इथे seat fitting seat seat fitting आहे चौतीस आणि इथे सीट फिटिंगचा निम्मे म्हणजे चौतीसच्या निम्मे झाले सतरा, त्यापेक्षा तीन इंच कमी म्हणजे एक दोन तीन चौदा सीट फिटिंगच्या निम्मे आणि वजा तीन, तीन इथं घेतले की इथे पण एक माप, तर ते जसंच्या तसं घेऊ शकता. इकडचं बेल्ट लावणार असाल तर चौदा, पण आता आपण बेल्ट एक्स्ट्रा घेणार आहे हां, त्याच्यामुळे याच्यात कमी करायचे उंचीमध्ये दोन इंच, एक आणि दोन म्हणजे बारा. आणि हा असा गोल शेप उरलेला आहे तसा तिरकस आणि थोडासा इथे गोल, अशा पद्धतीची ही प्लाझो जी आहे ती आपल्याला कट करायची. तिरकस ठेवली, सेम माप आहे का चेक करा. इकडे एकोणचाळीस, इकडे पण एकोणचाळीस, एकोणचाळीस. अशा पद्धतीने प्लाझो कट, थोडासा अशी प्लाझो कट कंप्लीट. आता आपण बेल्ट कापून घेऊया. बेल्ट तर यामध्ये नाही बसणार, आपण वरच्या याच्यात घेऊया. हा असा दुप्पट, अशा पद्धतीने याला टक्स, इथे पण टक्स, पुढे आणि मागे. या पद्धतीने. आणि ह्या बेल्ट मग नंतर लावायचा आहे. नंतर इथे आणि इथे टीप. पॅटर्न कटिंग कंप्लीट. खालच्या बाजूला पिको.